नमस्कार मंडळी, मी डॉक्टर अंजली ठोंबरे. माझं यूट्यूब चॅनेल Anjali T Uvach याच्यावरती तुम्हा सर्वांचं पुनश्च स्वागत करते. मागच्या व्हिडिओत आपण हे पाहिलं की 1, 10, 19, 28 या तारखांना जन्म असलेली मंडळी म्हणजेच भाग्यांक 1 भाग्यांकांची मंडळी आहेत, त्यांची स्वभाव वैशिष्ट्य काय असतात. आज आपण बघणार आहोत की अशी मंडळी आपल्या आजूबाजूला आपल्याला कुठे कुठे दिसतात. आपण सुरुवात करतोय या एक भाग्यांकांच्या मंडळींविषयी बोलायला. तर सगळ्यात पहिल्यांदा माझे मेंटॉर डॉक्टर एम कटककर, ज्यांच्याकडून मी अंकशास्त्र शिकले, त्यांच्याकडून मी हेही शिकले की मी अंकशास्त्र कसं शिकवावं आणि अंकशास्त्र कसं वापरावं. त्यांच्या जन्मतारखेपासून आपण सुरुवात करूया. त्यांची जन्मतारीख 19 फेब्रुवारी. इतरांचं साल आपण घेणार नाही आहोत, पण सरांचं मात्र घेणार आहोत. 19 फेब्रुवारी 1924. आज जर सर असते ना तर आज सर बरोबर 101 वर्षाचे असते, पण दुर्दैव आज आपल्यात ते नाहीत. पण बघतायत कुठून तरी की आपण काम काय करतोय आणि अंकशास्त्राचा अभ्यास आपण काय करतोय. सरांना मी जेव्हा जेव्हा बघितलेलं आहे ना तेव्हा तेव्हा सर सतत काम करत असायचे. 2018ला 94 वर्षाचे असताना सर गेले, पण तोपर्यंत मी सरांची जी मूर्ती माझ्या नजरेसमोर आहे ना, सरांकडे केव्हाही गेलं तरी ते रिकामे बसलेले तर आपल्याला कधी दिसणार नाही. सतत कामात असणारी व्यक्ती आणि सतत हा ध्यास की आपण आणि बाकी सगळी मंडळी पुढे कशी जातील आणि त्याच्यासाठी आपण इतरांना कसं इन्स्पायर करावं आणि कसं शिकवावं. आता आपण आपल्या भारतातलं किंवा कुठल्याही देशातलं सर्वोच्च पद जे राष्ट्रपती पद, त्याचा पहिल्यांदा विचार करूया. पण अर्थात आपण बोलणार आहोत फक्त आपल्या राष्ट्रपतींच्या विषयी. नीलम संजीव रेड्डी 19 मे, V V Giri 10 August आणि रामनाथ कोविंद 1 ऑक्टोबर. याच्यात आणखीन एक महत्वाची भर अशी पडती आहे की सर्वात प्रथम भारताच्या ज्या महिला राष्ट्रपती झाल्या प्रतिभाताई पाटील, त्या सुद्धा 19 डिसेंबर. या सगळ्या तारखा बघा, ही सगळी वर जाणारीच मंडळी आहे. 15व्या राष्ट्रपती आपल्या द्रौपदी मुर्मू आहेत, पण 15 पैकी लक्षात घ्या की 4 मंडळी ही एक भाग्यांकाची आहेत. आता पंतप्रधान पदाकडे वळूया आपण. चंद्रशेखर 1 जुलै आणि PV Narasimha Rao हे 28 जून. अर्थात आपण महत्वाची व्यक्ती विसरू शकतच नाही आहोत इथे, ती म्हणजे इंदिरा गांधी 19 नोव्हेंबर. आणि इंदिरा गांधींच्या बाबतीत जर तुम्ही बघितलं, आता इथे आपल्याला फरक कसा लक्षात येतोय की 1, 10, 19, 28 याच्यातली कुठली तारीख स्ट्रॉंग आहे. मंडळी विचार करून तुमचं तुम्ही ठरवायचं आहे. इंदिरा गांधींची 19 नोव्हेंबर, त्या काळी तर असं म्हणत असत की राजकारणातला एकमेव पुरुष असं त्यांना संबोधलं जात असं. वसंतराव नाईक 1 जुलै आणि अशोकराव चव्हाण 28 ऑक्टोबर. तुमच्या लक्षात आलंच असेल की आपण आता महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपर्यंत येऊन पोहोचलो आहोत. या मंडळींची सुद्धा कारकीर्द खूप चांगली झालेली आहे. आता एका महत्वाच्या व्यक्तिमत्वाकडे आपण येतोय, ते म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकर, 28 मे. आणि इथे तर तुम्ही बघू शकता will power किती स्ट्रॉंग असू शकते किंवा इच्छाशक्तीचं बळ काय असतं याचं उदाहरण आपल्याला स्वातंत्र्यवीर सावरकरांनी घालून दिलेलं आहे. लिखाणात उत्तम, कुठच्याही बाबतीमध्ये एखादी गोष्टीची काहीतरी नवीन सुरुवात करायची असेल तिथेही आपल्याला ते नेतृत्व गुण त्यांचे तिथे दिसलेलेच आहेत. त्याचबरोबर भारताला स्वातंत्र्य मिळवण्याच्या दृष्टीने काय काय प्रयत्न करायला पाहिजेत त्याच्यात इनोव्हेटिव्ह आयडियाज आणि त्याच्यासाठी करावे लागणारे सर्व प्रयत्न आपल्याला त्यांच्यामधून दिसतात आणि लोकांनी यांच्यापासून एखादी स्फूर्ती घ्यावी असं हे व्यक्तिमत्व. 28 मे. आता आपण राजकारणातून थोडं समाजातल्या इतर व्यक्तींच्या पर्यंत येऊया. आता आपण हे बघूया की आपली चित्रपटामधली मंडळी काय काय एक भाग्यांकाची आहेत. सगळ्यात पहिल्यांदा आपण एक महत्वाचं घेऊ, 1 जानेवारी. सोनाली बेंद्रे आहे 1 जानेवारी. सोनाली बेंद्रे तिच्या आजारपणामध्ये ती स्वतःच्या इच्छाशक्तीने बाहेर पडली. प्रयत्न तर केलेच आहेत, पण दरम्यान डॉक्टर असे म्हणतात ना की नाही, आम्ही उपचार करतोय, आमच्या उपचारांना ते प्रतिसाद देत नाहीयेत. पण ही जी मंडळी असतात ना एक भाग्यांकाची, ती उपचारांना इतका उत्तम प्रतिसाद देतात कारण त्यांच्याकडे इच्छाशक्ती आहे, त्यांना अजूनही आयुष्यात काहीतरी करून दाखवायची इच्छा असते. म्हणून सोनाली बेंद्रे तिच्या आजारपणातनं परत बाहेर पडली आणि जणू काही काही झालंच नाहीये अशा ह्याच्यात ती परत काम करायला लागलेली आहे. याच्यानंतर आपण वळूया नाना पाटेकर यांच्याकडे. त्यांच्याविषयी तर बोलावं तेवढं कमीच आहे. म्हणजे हिंदी चित्रपटसृष्टी असू दे, मराठी चित्रपटसृष्टी असू दे, की जेव्हा अगदी त्यांनी सुरुवात केली त्यांचा पहिला हिंदीतला सिनेमा, त्याच्यापासून आपण बघत आलोय की त्यांनी स्वतःची प्रगती कशी कशी केली. जसं नाटकाच्या ह्याच्यात सुद्धा, म्हणजे थिएटरमध्ये आपण म्हणतो त्याला, की पुरुष, त्यांनी केलेली पुरुषची भूमिका क्वचितच कोणीतरी साकारू शकेल, किंवा जे स्वतःचं सगळं देऊन त्यांनी केलेलं आहे नटसम्राट. आतापर्यंत नटसम्राटचे भूमिका इतर लोकांनी पण केलेली आहेच, पण नाना पाटेकरांनी सुद्धा जी केलेली आहे त्याच्यासाठी त्यांनी जे दिलेलं स्वतःचं सगळं स्वत्व समोर उभं करून त्यांनी जे केलेलं आहे ती भूमिका सुद्धा आपल्याला लक्षात ठेवलीच पाहिजे. असे आहेत 1 जानेवारी. तसंच आता पुढे गेलो तर 10 जानेवारी. 10 जानेवारीला येशुदास आहेत.
बाकीची खूप गायक मंडळी आपल्याकडे आहेतच आणि ते सितारे चमकत राहणारच आहेत, परंतु तरी सुद्धा येशुदासांची स्वतःची एक गाण्याची शैली आणि स्वतःचं एक वेगळं स्थान त्यांनी निर्माण केलंच ना. तसंच अजून एक व्यक्तिमत्व आहे 10 जानेवारीचं, ते म्हणजे ऋतिक रोशन. लहानपणी आपल्या वडिलांच्या बरोबर, राकेश रोशन बरोबर एका पिक्चरमध्ये त्यांनी एक लहान मुलाचा रोल केला होता. पण ज्या वेळेला त्यांनी त्यांचा कहो ना प्यार हे पहिला पिक्चर आला त्यावेळेला आपल्याला सगळ्यांना आठवतच आहे की हिंदी फिल्म इंडस्ट्रीमध्ये काय त्यांनी, म्हणजे आपण असं म्हणतो की अरे धूम मच गई असा तो पिक्चर होता. सिनियर्सना कदाचित असं वाटलं होतं की अरेच्छा, आपलं स्थान आता अबाधित राहील का नाही. आणि जी पॉप्युलॅरिटी ऋतिक रोशनला मिळाली त्याच्यानंतर सुद्धा, म्हणजे आपण आता इथे काय बघतोय की एक आहे त्याच्यात त्यांनी केलेलं उत्तम काम, त्याच्यात जोडीला कला म्हणजे नृत्य. ऋतिक रोशनचं जे नृत्य आहे ते आजही आपण कुठे आयफामध्ये किंवा याच्यात त्याच्यात त्यांनी असे जे कार्यक्रम असतात त्याच्यामध्ये जर त्याचं नृत्याविष्कार दाखवणार असतील तर तो बघायला आपणही तयारच असतो. किंवा ते जेव्हा परत दाखवतात किंवा आपण युट्यूबवर परत परत तो भाग आपल्याला बघायला आवडतो की नाही. म्हणजे कलेतही ही मंडळी कशी पुढे आहेत. बरं, उत्तम काम केलेलं आहे, अनेक प्रकारच्या भूमिका त्यांनी वेगवेगळ्या केलेल्या आहेत, अगदी चॅलेंज चाइल्डचं सुद्धा काम त्यांनी सुंदर केलेलं आहे. ही आहे एक नंबरची खासियत. आता जसं आपण म्हणतोय की म्हणजे येशुदासांचं आपण एक उदाहरण बघितलं, तर आताच अनाधानाने आपण कधीही ही गोष्ट विसरू शकतच नाही आहोत की गाणं कोकिळा म्हणजे ज्यांचं वर्णन पु ल देशपांडेंनी असं केलेलं आहे की जोपर्यंत चंद्र आहे, जोपर्यंत सूर्य आहे, तोपर्यंत लता दीदीचा आवाजही आहे किंवा लता दीदी तोपर्यंत आहेतच. तर त्या गाणं कोकिळा लता मंगेशकर या सुद्धा एक भाग्यांकाच्याच आहेत, 28 सप्टेंबर. आणि त्यांची गाण्याची पद्धत, त्यांनी आतापर्यंत सादर केलेली गीतं, अनेक भाषांच्या मध्ये त्यांनी सादर केलेली गीतं ही तर आपण नाही विसरू शकत आहोत. सुमन कल्याणपूर 28 जानेवारी. म्हणजे जरी त्यांच्या समकालीन इतर गायिका होत्या तरीही सुमन कल्याणपूर यांनी आपला स्वतःचा एक ऐकणारा त्यांचा रसिक वर्ग निर्माण केलाच ना, आणि आजही त्यांची गाणी आपण तेवढीच प्रेमाने ऐकतो. आता याच्यात अजून एक पुढे आपल्याला नाव घ्यावं लागेल, ते म्हणजे राहुल देशपांडे, 10 ऑक्टोबर. आज शास्त्रीय गायनामध्ये नवीन पिढीतली जी मंडळी आहे त्याच्यात राहुल देशपांडेंचं नाव फार आपल्याला वरच्या ह्याच्यात घ्यायला पाहिजे. म्हणजे राष्ट्रीय पुरस्कार विजेते आहेत आणि त्याच्यानंतर त्यांनी नुसतंच गाण्यावरती थांबलेले नाहीत ते. त्यांनी म्हणजे सिनेमामध्ये त्यांनी कामही चांगलं केलेलं आहे आणि वसंत देशपांडे हा जो पिक्चर त्यांच्या आजोबांच्या वरती त्यांनी केला त्याच्यात काम इतकं सुंदर केलेलं आहे. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की अरे, एका व्यक्तीमध्ये किती व्यक्तिमत्व दडली आहेत. जॅकी श्रॉफ, 1 फेब्रुवारी. जॅकी श्रॉफची बॅकग्राऊंड तर अशी काही नव्हती किंवा त्यांच्यातलं कोणीतरी फिल्म इंडस्ट्रीमध्ये आहे, पण सुरुवातीला मॉडेलिंग म्हणता म्हणता त्यांनी त्यांचा जो पहिला पिक्चर आला आणि त्याच्यात त्यांचं जे बासरी वादन दाखवलंय आणि जो वेगळ्या प्रकारचा रोल त्यांनी केला, तर आजही लोकांच्या लक्षामध्ये ते ना तो त्यांचं ते काम आहे. आता कपूर खानदानातलं एक महत्वाचं नाव जे आत्ताच्या पिढीमधलं आणि फिल्म इंडस्ट्रीवर चांगल्यापैकी राज्य करणारं रणबीर कपूर, 28 सप्टेंबर. त्यांनी सुद्धा आपलं छानच बस्तान बसवलेलं आहे. अर्थात वेगवेगळ्या प्रकारचे रोल करता करता, म्हणजे कुठल्याही प्रकारचा रोल जरी, म्हणजे आता संजू बाबातला रोल म्हणा आणि कशातला, सर्व प्रकारचे रोल त्यांनी निभावले आहेतच. वर्षा उसगावकर या सुद्धा 28 फेब्रुवारी. त्यांच्या सुद्धा आधीच्या पिढ्यांच्या मधलं कुणीच फिल्म इंडस्ट्रीमध्ये नव्हतं, पण नाटकापासून त्यांनी सुरुवात केली आणि त्याच्यानंतर अनेक वर्ष मराठी प्रेक्षकांच्या मनावरती त्यांनी अधिराज्य गाजवलेलं आहे. आता 1 मेच्या दोन महत्वाच्या व्यक्ती आपल्याकडे आहेत. एक म्हणजे अनुष्का शर्मा, हा, ज्यांनी वेगवेगळ्या भूमिका करून अतिशय चांगलं स्वतःला एस्टॅब्लिश केलं, आणि बलराज सहानी. बलराज सहानी यांचं तर ऍक्टिंग म्हणजे अनेक पिढ्यांच्या लक्षात राहावं असं त्यांचं आहे. विशेषतः वक्तमधला त्यांचा जो रोल होता तो रोल तर आपण कुणीच कधी विसरू शकणार नाही. त्याच्यानंतर ओमप्रकाश, 19 डिसेंबर, यांनी सुद्धा अनेक वेगवेगळ्या लोकांच्या बरोबर, म्हणजे धर्मेंद्र बरोबर पण चांगले काम केलेले आहेत. नाहीतर नमक हलालमध्ये आपल्याला ते लक्षात राहतात म्हणजे अमिताभ बच्चनचे दद्दू म्हणून. इतकी उत्तम त्यांनी कामं केलीत आणि वेगवेगळ्या प्रकारची कामं केलेली आहेत. 19 डिसेंबर. आता दोन अतिशय सौंदर्यवतींच्याकडे आपण वळतोय. त्यातली एक जन्मतारीख म्हणजे रेखाजी, 10 ऑक्टोबर.
आजही त्यांनी केलेलं काम, त्यांनी केलेलं नृत्य किंवा त्यांनी ज्या इंटेन्सली केलेली कामं आहेत ती आपण विसरू शकतच नाही. आजही कुठल्या फिल्म अवॉर्डच्या फंक्शनमध्ये कुणाला अवॉर्ड देण्यासाठी त्या ज्या वेळेला येतात त्यावेळेला असं कधीच वाटत नाहीये की आत्ता रेखाजी थोड्या वेगळ्या झाल्या आहेत. जेव्हा त्यांनी इंडस्ट्रीमध्ये ते जितके वर्ष त्यांनी ते काम केलं तेव्हा त्या जशा दिसत होत्या ना तसे त्या आजही दिसतात. त्यामुळे त्यांचीही जी सगळी रसक मंडळींच्या मनावरती त्यांनी अधिराज्य गाजवलं तसंच आजही ते अबाधित हे म्हणायला हरकत नाही, नाही का? 10 ऑक्टोबर. आता आपण येतोय ऐश्वर्या राय, 1 नोव्हेंबर. यांच्यासाठी तर आपण जितकं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. त्यांनी केलेली जी महत्वाची कामं आहेत किंवा ज्या पद्धतीने त्यांनी म्हणजे मिस वर्ल्ड त्या झाल्या, हे सगळं मला वाटतं पहिल्यांदाच मिस वर्ल्ड झालेल्या होत्या ना, तर हा सुद्धा जो बहुमान त्यांना मिळाला आणि त्यांनी भारताला मिळवून दिला 1 नोव्हेंबर. आता आपण जर इंडस्ट्रीकडे वळलो म्हणजे दुसरी इंडस्ट्री, तर त्याच्यामध्ये आपल्याला एक महत्वाचं नाव घ्यावं लागेल. आतापर्यंत आपण सगळी भारतातलीच मंडळी बघितली, आता एकच नाव फक्त आपण असं वेगळं घेणार आहोत की जे अक्षरशः लहान मुलांच्या पासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना माहिती आहे, मायक्रोसॉफ्टचे बिल गेट्स, 28 ऑक्टोबर. म्हणजे इथे तर आपल्याला इतकी उदाहरणं दिसतात, काहीतरी नवीन कल्पना, त्याच्यातून नवीन उभं केलेलं स्वतःचं विश्व आणि त्याच्यातून नंतर समाजाला उपयोगी पडलेली सगळी कामं. आता एक महत्वाची तारीख येते, ते म्हणजे 28 डिसेंबर, रतनजी टाटा. त्यांच्याविषयी तर जितकं बोलावं तेवढं कमीच आहे. 30 तारीख परत घेऊन धीरूभाई अंबानी. धीरूभाई अंबानींनी जी व्यवसायाची सुरुवात केली तो व्यवसाय पुढे वाढवायला सुद्धा ते त्यांचं सगळं पुढे चालवण्यासाठी त्यांना लाभलेला मुलगा आहे म्हणजे मुकेश अंबानी. त्यांची जन्मतारीख आहे 19 एप्रिल. आणि आपल्याला माहिती आहे की काय ताकदीने आज त्यांनी त्यांचा सगळा व्यवसाय पुढे नेलेला आहे. अशी सगळी मंडळी आहेत एक भाग्यांकाची. आता मंडळी, आज आपण बघितलं एक भाग्यांकाची मंडळी. तुमच्याही आसपास बरीचशी मंडळी असतील किंवा मी आता आपल्या ह्याच्यातली मोठ्या सेलिब्रिटीज मधली किंवा राजकारणातली किंवा इतर उद्योग व्यवसायातली सगळीच मंडळींची मी काही नावं इथे घेतलेली नाहीये. पण आता तुम्ही पण हे बघा की अरे ही मंडळी कुठच्या कुठच्या फील्डमध्ये आहेत. तुम्हाला जर लक्षात आलं आणि अशी काही प्रॉमिनंट व्यक्तिमत्व तुमच्या लक्षात आली तर जरूर कमेंटमध्ये मला सांगा. तोपर्यंत मी डॉक्टर अंजली ठोंबरे, माझं यूट्यूब चॅनेल Anjali T Uvach याच्यावरती तुम्हाला विनंती करते, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.